नमस्कार. भारताचा नियमित कसोटी कर्णधार रोहित शर्मा याने काल निवृत्ती स्वीकारली आणि निवृत्तीची घोषणा झाल्यानंतर विविध प्रतिक्रिया त्याच्याबद्दलच्या येत आहेत चाहत्यांच्या किंवा क्रिकेट तज्ज्ञांच्या. आता आपण मालवणमधल्या जे लेदर बॉलचे ज्येष्ठ खेळाडू आहेत, माजी क्रिकेटर्स आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. तिथे नंदू देसाई सर आहेत, दीपक धुरी आहेत जे स्वतः पंचसुद्धा आहेत, मालवण तालुका क्रिकेट असोसिएशनचे सचिव बबन रेडकरसुद्धा आहेत, पदाधिकारीसुद्धा आणखीन आहेत. आणि आपण नंदू सरांना विचारूया की देसाई सर, तुम्ही आता या निवृत्तीकडे या वेळेला कसं बघताय?
नमस्कार. खरं तर रोहित शर्माचा निर्णय हा आम्हा सर्वांना धक्कादायक आहे, परंतु कसोटी क्रिकेटमध्ये जर नवीन नवीन खेळाडू प्रथम फलंदाजीसाठी यायला पाहिजे किंवा तयार व्हायला पाहिजे, तर इंग्लंड दौऱ्यासारख्या महत्त्वपूर्ण दौऱ्यासाठी रोहित शर्माने घेतलेली निवृत्ती ही तशी माझ्या वैयक्तिक मतानुसार योग्य असे मला वाटतं.
आणि आता दरम्यान कप्तानशिप म्हणजे पदाच्या ज्या आता अटकळी लावल्या आहेत, बुमराह आहे, गिल आहे, तुमचा मत कोणाला जाईल? मी सहज विचारतो प्ले, तुमचं मत कोणाला असेल?
माझं तर बुमराला आहे, प्रथम मत बुमराला आहे.
की आता जी पुढची इंग्लंड दौरा आहे, इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय फलंदाजांना तुमचा आत्ताच्या भारतीय फलंदाजी तुम्ही बघताय त्यांना काय मंत्र असेल?
का ज्याच्याकडे कर्णधारपदाची जे निकष असतात ते बरेचसे निकष आत्ताच्या घडीला दिसत आहेत. आणि तसं बघितलं तर विराट कोहलीसुद्धा आता थोडाफार फॉर्मच्या बाहेर आहे, परंतु तो बुजुर्ग क्रिकेटपटू असल्यामुळे कसोटीमध्ये आपलं स्थान ठेवू शकेल याची मला खात्री आहे.
कारण तुम्हाला इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, दक्षिण अमेरिका, विंडीज आणि तत्कालीन पाकिस्तानचा जो तोफखाना होता त्याचा तुम्ही सामना केलेला होता, आणि आता तुम्ही त्यांना काय तुमचं सल्ला काय असेल किंवा तुमचा मंत्र काय असेल?
नाही, मला असं वाटतं की टेस्ट क्रिकेट एकच फॉर्मॅट आहे जिथे तुमच्याकडे समजा डिफेन्स नसेल तर मग चान्स नाही आहे.
त्यानंतर जर पाहिला अनुभवी असा जर आपल्याकडे जरी गोलंदाज असेल तरी कपिल देवसुद्धा गोलंदाजच होते, रवी शास्त्रीसुद्धा गोलंदाजच होते असं.
म्हणजे डिफेन्स कुठे ना कुठे थोडासा नीट पाहिजे आणि जो आता गॅप मिळेल IPL नंतर थोडे जे दिवस असतील ते फक्त डिफेन्सची प्रॅक्टिस करा, कारण अटॅकिंग जो गेम आहे तो तुमच्याकडे अगदी बरोबर तो आहे अवेलेबल आणि त्याची प्रॅक्टिस खूप झाली असेल.
आणि आपल्याकडे इतिहास आहे भारताचा, गोलंदाजसुद्धा कर्णधार झालेले आहेत, बिशन सिंग बेदी होते. तर बुमराह जर झाला तर इंग्लंड दौऱ्यासाठी तर मला त्याची पसंती प्रथम द्यावी अशी वाटते.
फक्त डिफेन्सची प्रॅक्टिस करा, कारण डिफेन्स समजा तुमचा एक्सपोज झाला, जसं विराट कोहलीचं झालं ऑस्ट्रेलियामध्ये, मग तर कठीण होतं सगळं त्याच्यानंतर.
कारण आपल्याला माहिती आहे की इंग्लंड दौरा हा पूर्णतः बदलत्या हवामानात असतो आणि नवीन होतकरू जे क्रिकेटपटू आता कसोटी संघामध्ये येतील
Thank you.
खूप धन्यवाद सर.
त्यांना त्याच्या गोलंदाजीचा सराव किंवा त्याच्या गोलंदाजीसमोर पाहणं किंवा प्रत्यक्ष पॅव्हिलियनमध्ये जरी त्याची गोलंदाजी त्यांनी पाहिली 12, 13, 14 नंबरच्या खेळाडूंनी, तरी ते बरंच काही शिकू शकतात असं आजच्या तरी घडीला मला वाटतं.
डिफेन्सची प्रॅक्टिस करा, संरक्षणाची प्रॅक्टिस करा असा त्यांनी सल्ला दिलेला आहे आपल्याला संजय मांजरेकर सरांनी क्रिकेटर्सना, कारण तुमच्याकडे आक्रमकतेचं तंत्र मुळात आहे आणि ते चांगलं आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. संजय मांजरेकर सरांनी माजी कसोटीपटू त्यांच्या विविध आपण मतं जाणून घेतच असतो आणि त्यांना आज आपल्याला सुद्धा ही अशी वेगळ्या प्रकारे मतं जाणून घेता आली.
खूप धन्यवाद सर. आता आपण जाणलं की जेव्हा एक क्रिकेटपटूच एखाद्या क्रिकेटपटूविषयी खास करून थोडासा अंदाज बांधू शकतो, हे नेमकं कशामुळे
सुयोग पंडित, आपली सिंधुनगरी न्यूज, मालवण. कशामुळे झालं असेल की तिथे जी संधी आहे, संधीचा एक नवीन खेळाडू जर कोण आला किंवा नवीन कप्तान जर कोण आला तर त्याला आणखीन चमकण्याची किंवा एक चांगली सुरुवात किंवा त्याचा अनुभवाची एक सुरुवात त्याला एक मिळू शकते असं आपल्याला मत आहे. आता आपण जाणून घेतलं, नंदू सर स्वतः गोलंदाज आहेत त्यामुळे तो एक थोडासा एक त्यांचा हे नक्कीच असणार, पण त्यांनी ते कपिल देव यांचं उदाहरण आपल्या सर्वांसमोर आहे. सुयोग पंडित, Aapli Sindhunagari News, Malvan.